नमस्कार, जाणून घेऊया डॉक्टर काटे साहेब आजच्या या हा सातारा हाफ हिल मॅरेथॉनचे संयोजक यांच्याकडून या मॅरेथॉन विषयीची प्रतिक्रिया. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, आजच्या ही चौदावी हाफ हिल मॅरेथॉन आहे आपली साताऱ्याची, काय सांगाल याविषयी?
काय सांगावं असं झालंय, कारण नेमकं या वर्षीचं थीम आम्ही ठरवलं होतं बॅक टू रूट्स, म्हणजे पुन्हा एकदा आपल्या मुळाकडे चला. आणि पहिल्या वर्षीची मॅरेथॉन जी होती त्यावेळेस तो तो पाऊस झाला होता आणि आम्हाला वाटलं होतं आता आपली मॅरेथॉन पाण्यात वाहून गेली, पण ती हिट झाली. आणि काल रात्री जो पाऊस झाला त्याच्यामुळे असं वाटलं होतं याही वेळची आपली पाण्यात वाहून जाती का हिट होती का काय होते हा प्रश्न पडला होता. ऑर्गनाईज करायला आम्हाला खूप त्रास झाला. ग्राउंडवर सगळं पाणी आणि चिखल झालं होतं. रनर्सला चालायला सुद्धा जा जागा नाही अशी म्हणजे चिखलामुळे अवस्था होती. पण रनर हे फायटर असतात आणि आम्ही सुद्धा रनर आणि फायटर असल्यामुळं ऑर्गनायझर म्हणून आम्ही सगळ्यांनी आमचा पूर्ण कस लावला आणि तयारी केली. रनरसुद्धा आले आणि पाऊस थांबला, त्याच्यामुळे काम झालं. पण दुसरीकडे अजून दुसरी परीक्षा अशी झाली की पाऊस इतका थांबला की अजिबातच आला नाही आणि ऊन एवढं कडक पडलं की त्याच्यामुळं पुन्हा उन्हाचा त्रास व्हायला लागला. पण तेही त्याच्यावरही मात करून सगळे रनर्स सुखरूप. काही लो रनर्सला पाण्याचा डिहायड्रेशनचा त्रास झाला आहे थोडा, आम्ही त्याच्यावर उपचार केले, सगळे सेटल्ड आहेत. असं काही मेजर दुर्घटना घडली नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. कारण वातावरण जेव्हा असं एक्स्ट्रीम होतं तेव्हा ती रिस्क असते. तसं काही झालं नाही, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, खूप छान झाली इव्हेंट. आणि आपलं बॅक टू रूट्स चौदा वर्षानंतर इतिहास पुन्हा एकदा झाला की प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आपण सर्वांनी एकत्र मिळून सातारकरांनी दाखवून दिलं की आम्ही कशाला कशालाही घाबरत नाही आणि परिस्थितीला डगमगून आम्ही माघार घेत नाही. यशस्वी झालो. आमच्या सर्व संयो संयोजकांतर्फे आमच्या सातारा रनर्स फाउंडेशनच्या माझ्या टीमच्या वतीने सातारकरांची खास करून आणि सत्र सर्व पत्रकार बंधूंचे जे हा हा आपला उपक्रम पहिल्यापासून जगापर्यंत घेऊन जात आहेत, मनापासून आभार. आणि पुढच्या वर्षी पुन्हा एकदा भेटूया.
अहम योद्धा अस्मी असं खऱ्या अर्थानं संयोजन समिती आणि सातारकर यांचं ब्रीदवाक्य आहे आणि तेच या सातारा हाफ हिल मॅरेथॉनच्या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. डॉक्टर साहेब, तुमचं आणि तुमच्या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद. Thank you so much. चला.